आषाढ महिना त्याचबरोबर रिमझिम पावसाच्या सरी, यामध्ये आपल्या आजी पणजी लहानपणी आपल्या नेहमी अशा पद्धतीची छान अशी दशमी बनवायची आणि ही आपली लहानपणीची आठवण आहे. त्याचबरोबर पावसाळ्याचा विचार करून अगदी यामध्ये पौष्टिक काही जिन्नस वापरल्या जायच्या, ज्या सर्दी खोकल्यावर खूप गुणकारी असायच्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही दशमी तुम्ही एकदा बनवून 15 दिवस स्टोअर करू शकता, त्यामुळे प्रवासासाठी अतिशय उपयुक्त अशी recipe आहे. त्याचबरोबर साजूक तुपाच्या लेअरवर भाजलेली ही खरपूस दशमी अगदी पुरणपोळीचीच आठवण करून देते. त्याचबरोबर ही दशमी करत असताना आपण गूळ, पाणी, पीठ सर्व साहित्य प्रमाण अगदी अचूक घेतलेलं आहे. त्यामुळे तुम्ही नवशिके असाल तरी पहिल्यांदासुद्धा तुमची ही दशमी परफेक्टच तयार होणार आहे याची मला खात्री आहे. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत अगदी सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आषाढ महिना स्पेशल, त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये होणारा सर्दी खोकला असेल असा सर्वांगीण विचार करून आजची आपली ही recipe आहे जी आपल्या आजी पणजी नेहमी बनवायची. त्यामध्ये आज आपण ही गुळाची छान अशी खरपूस भाजलेली दशमी तयार करत आहोत. त्यासाठी एक वाटी भरून आपण गच्च दाबून भरलेला गूळ घेतलेला आहे. या ठिकाणी जशा पद्धतीने मी साहित्य सांगितलेलं आहे तशाच पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे. पाणी घेताना एक वाटीला अगदी थोडंसं कमी घ्या, एक वाटी पूर्णपणे भरून घेऊ नका, नाहीतर तुमचं पीठ हे पातळ होईल. त्याचबरोबर अगदी सर्दी खोकल्याचा आपण विचार करून करत आहोत म्हणजे जायफळ हे आलंच. त्याचबरोबर या ठिकाणी कच्ची बडीशोप घेतलेली आहे, थोडीशी सुंठ आणि विलायची या ठिकाणी घेतलेली आहे. आपण ही छान अशी मुसळच्या साहाय्याने छान अशी याची बारीक पावडर करून घेऊया आणि छान अशी ही चाळून या गुळाच्या पाण्यामध्येही टाकायची. आता हे पहा, यामधील एखादं दुसरं साहित्य तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही ते स्किप केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर गोडाचा पदार्थ म्हटला तरीही आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे त्याची लज्जत जास्त वाढते. त्याचबरोबर गव्हाचं पीठ घेताना हे पहा, अशा पद्धतीने छान असे चमच्याच्या साहाय्याने दाबून दाबून भरायचं म्हणजे तुमचं पिठाचा आणि गुळाच्या पाण्याचा अंदाज अजिबातही चुकणार नाही. बऱ्याचदा पीठ खूप पातळ होतं किंवा खूप जास्त घट्टसर होतं, त्यामुळे दशमी ही लाटता येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने सर्व साहित्य अगदी अचूक घ्या म्हणजे तुमची दशमी अजिबातही चुकणार नाही. हे पहा, 2 चमचे या ठिकाणी रवा घेतलेला आहे, तर अगदी हलकासा खुसखुशीतपणा यावा यासाठी 1 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे दाबून घेतलेलं 1 वाटी गव्हाचं पीठ होतं ते पीठ यामध्ये टाकायचं. आता गूळ आपल्याला वितळून घ्यायचा. त्यानंतर एक उकळी आणायची आणि गॅस पूर्णपणे कमी करायचा. गुळाचं या ठिकाणी पाक वगैरे आपल्याला करायचा नाही. त्यानंतर आपण हे सर्व पीठ यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर मंद गॅसवर छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं गॅस चालू ठेवायचा. त्यानंतर गॅस बंद केल्यानंतर पुन्हा 15 ते 20 मिनिटासाठी हे पीठ असंच ठेवायचं. गॅस बंद करून पुन्हा 15-20 मिनिटासाठी हे पीठ मी ठेवलेलं होतं आणि 20 मिनिटानंतर आपलं दशमी करण्यासाठीचं पीठ तयार झालेलं आहे. आता ही कणिक छान अशी आपण मळून घेणार आहोत. त्यासाठी परातीमध्ये आपण हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तुम्ही पाहू शकता खूप जास्त पातळ झाला नाही किंवा खूप जास्त सैल झाला नाही. त्याचबरोबर दशमी लाटताना चिरू नये यासाठी आपल्याला साजूक तुपामध्ये छान असं ही कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त गरम आहे त्यामुळे सुरुवातीला हाताला खूप जास्त चटके बसतात, परंतु जसं जसं हे पीठ थंड होईल तसं तसं तुम्हाला छान असं हे मळून घेता येईल. हे पहा, खूप जास्त गरम आहे. त्याचबरोबर अगदी पेढ्यासारखं मऊ लुसलुशीत होईल अशा पद्धतीची कणिक ही तुम्हाला मळून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आपला पाण्याचा, गुळाचा आणि पिठाचा अंदाज किती परफेक्ट आलेला आहे. आपलं पीठ हे खूप जास्त घट्ट झालेलं नाही किंवा खूप जास्त सैल देखील झालेलं नाही. त्यामुळे या ठिकाणी सांगितलेलं सर्व साहित्य प्रमाण अगदी त्याच पद्धतीने घ्या, म्हणजे तुमची दशमी अजिबातही चुकणार नाही. हे पहा, खूप छान अशी अगदी 10 मिनटं साजूक तुपामध्ये हे पीठ मळून घेतल्यानंतर किती परफेक्ट असं पीठ तयार झालं. आणि साधारणतः 3 चमचे एवढं साजूक तूप टाकून टाकून मी हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही कोरड्या पिठाचा वापर केला नाही तरी ही दशमी तुम्हाला छान अशी लाटून घेता येते. अगदी थोडासा पिठाचा उंडा घेतलेला आहे तरी पुन्हा एकदा आपल्याला तो पोलपाटवर छान असा मऊ करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला ही दशमी लाटून घ्यायची. अगदी जर गरज वाटली तरच आपण कोरड्या पिठाचा या ठिकाणी वापर करणार आहोत. आणि या ठिकाणी तुम्हाला जर प्रवासासाठी 8 ते 10 दिवस स्टोअर करायची असेल तर अगदी थोडीशी ही दशमी जाडसर ठेवा, खूप जास्त पातळ अशी लाटू नका. हे पहा, अगदी थोडीशी गरज वाटते त्यामुळे थोडंसं कोरडं पीठ मी या ठिकाणी टाकणार आहे आणि ही दशमी लाटून घ्या. अगदी आता मी गरम गरम सर्व करत आहे त्यामुळे सुरुवातीच्या 2 ते 3 छान अशा पातळ मी लाटून घेत आहे आणि राहिलेले ज्या दशम्या आहेत ते स्टोअर करायचे आहे, त्यामुळे थोडीशी रोजची जी चपाती असते त्यापेक्षा थोडीशी जाडसर ही दशमी मी ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी दशमी या ठिकाणी लाटलेली आहे आणि आपली कणिक छान अशी परफेक्ट होती त्यामुळे दशमी अजिबातही चिरलेली नाही. त्यामुळे पीठ जर तुमचं परफेक्ट नसेल, दशमी लाटताना चिरत असेल तर पुन्हा एकदा ते ज्या पद्धतीने आपण भाकर मळून घेतो त्या पद्धतीने भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीने दशमीचं पीठ देखील छान असं मळून घ्या, म्हणजे तुमची दशमी चिरणार. त्याचबरोबर अगदी साजूक तुपाच्या लेअरवर तुम्हाला ही दशमी भाजून घ्यायची आहे तरच तुमची दशमी ही खरपूस होईल. त्याचबरोबर या ठिकाणी दशमी भाजताना गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करू नका, कमी केला तर तुमची दशमी ही कडक होईल. त्याचबरोबर मोठ्या आचेवर जर तुम्ही दशमी भाजली तर पाहिजे तेवढी खरपूस अशी होणार नाही.
त्यामुळे तुम्हाला जर पुरणपोळीसारखी छान खरपूस लेअर असलेली जर दशमी हवी असेल तर साजूक तुपाचा वापर जास्त करा, कारण साजूक तूप तुम्ही थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये वापरलं तरी ते शरीरासाठी चांगलंच असतं. त्यामुळे साजूक तुपाचा तुम्ही वापर करताना विचार करू नका. जेवढं साजूक तुपात छान अशी दशमी भाजून घेता येईल ना तेवढी जास्त भाजून घ्या. अगदी खूप छान 2 ते 3 चमचे साजूक तूप वापरून अगदी खरपूस अशी ही दशमी मी भाजून घेत आहे. आणि अगदी पौष्टिक recipe आहे. आपल्या आजी पणजींना ऋतुमानानुसार कोणत्या ऋतूमध्ये कोणता पदार्थ तयार करावा, अगदी शिकलेल्या नसल्या ना तरीही हे नॉलेज मात्र अगदी परफेक्ट असं होतं. त्यामुळे अगदी ही दशमी आषाढ महिन्यामध्ये थंडीच्या दिवसामध्येच बनवली जायची, कारण या महिन्यामध्ये थंडीचे दिवस असतील किंवा आषाढ महिन्यामध्ये ज्या रिमझिम पावसाच्या सरी असतात त्यामुळे सर्दी खोकला वगैरे होतो आणि त्यापासून आपल्या शरीराचा बचाव करण्यासाठी अगदी छान अशी सुंठ पावडर, विलायची, कच्ची बडीशोप असेल, जायफळ असेल, असं सर्व पदार्थांचा वापर करून, साहित्याचा वापर करून छान अशी ही गुळातली ही दशमी तयार केली जायची. त्यामुळे अगदी पौष्टिकतेचा विचार करून ही दशमी केलेली असायची. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची दशमी एकदा नक्कीच बनवा. करायला सोपी आहे, एकदा बनवून तुम्ही 15 दिवस स्टोअर करू शकता. त्यामुळे तीनदा तीनदा जास्त वेळेस तुम्हाला करण्याचं टेन्शन नाही. तुम्ही एकदा बनवून तिचा 8 ते 15 दिवस आस्वाद घेऊ शकता. अगदी छान अशा आपल्या या खरपूस गुळातील या दशम्या तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही अगदी मध्यम आचेवर आणि जास्त तुपाच्या लेअरमध्ये भाजले की छान अशा पद्धतीच्या खरपूस या दशम्या तयार होतात, मऊ लुसलुशीत दशम्या तयार होतात. त्यामुळे साजूक तुपाचा वापर मात्र जास्त करा. त्याचबरोबर गॅसचा फ्लेम हा मोठा किंवा खूप कमी ठेवू नका, मध्यम आचेवर भाजा, म्हणजे अगदी मऊ लुसलुशीत ह्या दशम्या तयार होतील. recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आठवड्यातील 6 दिवस अशाच पद्धतीने भरपूर टिप्ससहित आपण प्रत्येक recipes पाहत असतो. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक recipe परफेक्ट शिकायची असेल तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्हाला ही recipe कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.